नमस्कार मंडळी, आज आपण ढोकळा बनवणार आहोत. एकदम जाळीदार आणि लुसलुशीत ढोकळा एकदम पटकन तयार होतो. याला काही पूर्वतयारी करायची गरज भासत नाही. तर तुम्ही बघू शकता किती छान जाळी याला पडलेली आहे. आपण त्याला प्रेस केलं आणि सोडल्यानंतर पुन्हा आपली जागा तो घेतो. सोबतच चटपटीत अशी एक चटणी बनवणार आहोत. सो व्हिडिओ स्किप न करता बघा. तर सगळ्यात आधी मी बाउलमध्ये 1 चमचा मीठ आणि त्याच मापाच्या चमच्याने 3 चमचा साखर घेतलेली आहे आणि सेम मापाच्या चमच्याने 1 चमचा लिंबूचा ज्यूस घेतलेला आहे. लिंबूचा ज्यूस आहे तो गाळून घ्यायचा, म्हणजे त्याच्यामध्ये काही रेषे किंवा बिया असता कामा नये. आणि हे सगळं हलक्या हाताने मिक्स करायचं आणि मग याच्यामध्ये अर्धा कप आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तुम्ही कोणतीही वाटी सेट करून घातलात तरी चालेल. आणि याच्यामध्ये आपल्याला आता सगळं मीठ आणि साखर आहे ती डायल्यूट करून घ्यायची आहे, म्हणजे साखरेचा एक दाणाही ठेवायचा नाही, सगळं पाणी प्रॉपर असं डायल्यूट झालं पाहिजे. तर बघू शकता. तर आता आपल्याला याच्यावरती जाळी एक ठेवून जे बेसन पीठ आहे ते चाळून घ्यायचं आहे. तर आधी मी बेसन पीठ आहे ते मापून घेतलेलं आहे. 1 कप बेसन पीठ आहे, न दाबता आपल्याला मापून घ्यायचं आहे. आणि त्याच कपाने पुन्हा अर्धा कप बेसन पीठ घेतलेलं आहे मी, म्हणजे एकूण 1.5 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. जे एकदम बारीक असतं पीठ ते बेसन पीठ इथे घ्यायचं आहे आपल्याला आणि आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे. तर चाळून यासाठी घ्यायचं की या पिठामध्ये बऱ्यापैकी गाठी असतात, तर त्या गाठींमुळे आपण जेव्हा बॅटर मिक्स करतो तेव्हा गुठळ्या होऊ शकतात. तर तसं होऊ नये म्हणून आपल्याला हे पीठ आहे ते एकदा चाळून घ्यायचं आहे. आणि एकदम पाव चमचा, छोटा पाव चमचा असतो ती हळद घालायची आहे. खूप जास्त हळद घातली तर लिंबाच्या रसाबरोबर रिॲक्शन होऊन रेड कलर येऊ शकतो, म्हणून हळद एकदम कमी घालायची. आणि हलक्या हाताने आपल्याला अर्धा कप पाणी आपण जे आधी घातलं होतं त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. ते हलकंसं मिक्स झालं की आपल्याला थोडं थोडं करून याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. मी एका कपातून पाणी घेतलं आहे. एकूण पाणी तुम्हाला किती लागलं ते मी लास्टला सांगेन आणि त्याची पिठाची जी कन्सिस्टन्सी आहे तीही दाखवेन, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की पीठ किती प्रमाणात आपल्याला भिजवायचं आहे. आणि पीठ जेव्हा आपण मिक्स करतो तेव्हा चुकूनसुद्धा डायरेक्शन बदलायची नाही, एका डायरेक्शननेच मिक्स करायचं आहे. याने काय होतं, पिठामध्ये हवा क्रिएट होते आणि आपला ढोकळा जाळीदार बनायला मदत होते. यासाठी आपल्याला याला एका डायरेक्शनने मिक्स करून घ्यायचं आहे. तर एकूण मला 1 कपातलं एकदम पाव कप पाणी लागलं होतं, म्हणजे आधी अर्धा कप आणि आता पाव कप पाणी लागलं आहे. एकूण आपल्याला पाऊण कप पाणी लागतं 1.5 कप बेसन पिठासाठी. आणि हे पीठ आहे ते चांगलं आपल्याला एका डायरेक्शनने फेटून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनिट असं एकसारखं फेटून घ्यायचं आहे. याने हवा क्रिएट होते आणि पीठ आहे ते हलकं होतं. तर कन्सिस्टन्सी बघू शकता, असं रनी कन्सिस्टन्सीमध्ये पाहिजे, खूप घट्ट ठेवायचं नाही आणि खूप पातळही ठेवायचं नाही. एवढं छान असं पीठ आपलं मिक्स झालं की मग आपल्याला याच्यामध्ये तेल घालायचं आहे. तर मी इथे 2 चमचे तेल घालते आहे, कारण हा चमचा आहे तो मी आधी जे चमचे वापरले होते त्याच्यापेक्षा छोटा आहे.
तर याचे मी 2 चमचे घालते. तुम्ही सेम आकाराचा चमचा वापरताय तर तुम्ही 2 चमचेऐवजी 1 चमचाच तेल घाला. आणि तेल घातल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा 1 मिनिट एकसारखं याला एका डायरेक्शननी फेटून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही हे पीठ फेटाल तेवढं ते हलकं बनतं आणि ढोकळ्याला जाळी बनायला मदत होते. त्यामुळं एकसारखं छान असं फेटून घ्यायचं. फेटायला थोडा वेळ द्यायचा, त्याच्यामध्ये कंजूसी करायची नाही. याच्यावरतीच ढोकळ्याची जाळी डिपेंड असते. तर व्यवस्थित मी असं फेटून घेतले आणि आता ह्याला मी बाजूला करून ठेवणार आहे. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. तर मी ते टीन घेतलेलं आहे. तुम्हाला जसं हवं तसं भांडं तुम्ही घेऊ शकता, ज्याच्या आकाराचा तुम्हाला ढोकळा हवा आहे. इवन तुम्ही ग्लासमध्ये जरी तुम्ही याला स्टीम केलं तरी छान स्टीम होतो. तुम्हाला चौकोनी हवा असेल तर कोणत्याही ट्रेमध्ये स्टीम करू शकता. मी इथे केक मोल्ड घेतलेला आहे, त्याला आतून तेल ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे आपला ढोकळा आहे तो इझिली डीमोल्ड होतो. व्यवस्थित सगळ्या बाजूने तेल लावून घेतलं आहे आणि आता आपण स्टीमर आहे ते तयार करूया. तर त्यासाठी मी इथे एक भांडं ठेवलेलं आहे आणि त्याच्याखाली एक तांब्याभर पाणी ठेवलं आहे. आणि आपल्याला याच्यामध्ये उंच अशी जाळी ठेवायची आहे, म्हणजे जाळीच्या वरती अर्धा इंच आहे असं मोकळं राहिलं पाहिजे. म्हणजे आपण जे भांडं वरती ठेवणार आहोत त्या भांड्याला पाणी लागू नये एवढ्या अंतरावरती आपल्याला हे जाळी ठेवायची आहे. तुमच्याकडे जर मोदक पात्र असेल तर त्याच्यामध्ये उकडून घेतलात तरी चालेल. आता जे झाकण आहे त्याचा जो होल आहे तो आपल्याला फॉईल पेपरनी कवर करून झाकून पाणी आहे ते उकळत ठेवायचे आहे. तर पाणी उकळते तोपर्यंत आपण पिठाला इन्स्टंट फर्मेंट करण्यासाठी इनो वापरणार आहोत. तर लेमन फ्लेवरचंच इनो घालायचं, बाकी कोला वगैरे कोणताही फ्लेवर असतो तो ढोकळ्यामध्ये घालायचा नाही, त्याचा फ्लेवर चांगला येत नाही. आणि आता आपल्याला हे जे इनो आहे ते फास्टमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे एका डायरेक्शननी. हा ढोकळा पूर्ण एका डायरेक्शननी तयार करायचा आहे आपल्याला, म्हणजे तो एकदम परफेक्टली तयार होतो. आणि ही जी प्रोसेस आहे ती आपल्याला फास्ट करायची आहे, म्हणजे इनोनी जी रिॲक्शन होते पिठामध्ये त्याचा प्रॉपर आपल्याला रिझल्ट हवा असेल तर जास्त वेळ घालवायचा नाही, फास्टमध्ये याला मिक्स करायचं. कडेला जे बॅटर लागलेलं आहे ते स्पॅच्युलाने मध्ये घ्यायचं आणि इव्हनली सगळ्या बॅटरला इनो लागेल असं मिक्स करून लगेचच आपल्याला टीनमध्ये याला ट्रान्सफर करायचं आहे. इथे आपली गडबड होऊ नये म्हणून आपण आधी टीन तयार करून घेतो आणि स्टीमरही आपण आधीच सेट करून घेतो. यासाठी ह्या सगळ्या गोष्टी आधी करायच्या. लगेचच बॅटर आहे ते आपल्या टीनमध्ये ट्रान्सफर करायचं आणि टीनला 2 ते 3 वेळा चांगलं असं टॅप करायचं, म्हणजे त्याच्यात जे एअर बबल्स असतात ते निघून जातात आणि इव्हनली आपला ढोकळा आहे तो स्टीम होतो. तर इकडे बघा छान असं पाणी उकळलं आहे, मी गॅस बारीक केला आहे आणि आता हे जे टीन आहे ते आतमध्ये ठेवून मी झाकून घेते. तर गॅस बारीक करायचा आणि 15 मिनिटाची आपल्याला याची उकड काढून घ्यायची आहे. तर इकडे एका साईडला उकड होते तोपर्यंत मी चटपटीत अशी चटणी बनवते. एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर घातले, पाव इंचसारखं आलं, 2 लसणीच्या पाकळ्या, 1 मिरची घातलेली आहे. तुमच्या तिखटेच्या प्रमाणाने तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि भाजलेले शेंगदाणे 5-6 घातले, त्याने चटणी आहे ती पाणी पाणी होत नाही. आणि आंबटपणासाठी मी ते चिंच घातले, तुम्ही लिंबूचा रस घातला तरी चालेल. चवीनुसार मीठ, सेंधा मीठ घालायचं कारण हे शिजलं जात नाही.
गरजेनुसार पाणी घालून आपल्याला याला एकदम फाईन असं वाटून घ्यायचं आहे. तर चटणी आपली इथे तयार झाली आहे. बघा किती छान दिसते दिसायला, खातानाही चटपटीत लागते. फक्त तिखटाचं प्रमाण तुमच्या खाण्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इकडे आपला जो ढोकळा आहे तोही छान झालेला आहे, म्हणजे ऑलमोस्ट 15 मिनटं झालेत. आपण चेक करूया. एक स्टिक इन्सर्ट करून बघायची, ती क्लीन आली की समजायचं आपला ढोकळा चांगला छान फुललेला आहे. तर आता मी गॅस बंद केला आणि याला आता काढून घेते. आपल्याला छान असा याला गार करून घ्यायचं आहे, मगच याला डिमोल्ड करायचं. तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूया. बाल्कनीतून मी कढीपत्ता आणलेला आहे. ह्या ज्या आपण फोडण्या देतो याला आवर्जून ताजा कढीपत्ता वापरायला ट्राय करा, छान फ्लेवर येतो. तेल चांगलं गरम करून गॅस बंद करायचा. मग 1 चमचा मोहरी टाकायची, त्याच्यामध्ये स्लिट करून घेतलेल्या मी 3 मिरच्या टाकलेल्या आहेत. मिरच्या छान भाजल्या की स्वच्छ धुवून घेतलेली कढीपत्त्याची पानं याच्यामध्ये टाकायची. ती छान परतली की आपल्याला अर्धा कपसारखं पाणी या फोडणीमध्ये घालायचं आहे आणि 1 चमचा साखर घालायची आहे. तर साखर विरघळते तोपर्यंत आपण इकडे जो आपला ढोकळा आहे तो डिमोल्ड करून घेऊया. छान गार झाला आहे तर सुरी सगळ्या बाजूने आपण फिरवून घ्यायची, म्हणजे कडा मोकळ्या होतात आणि ढोकळा आहे तो इझिली डिमोल्ड होतो. आणि कोणत्याही एका प्लेटमध्ये आपल्याला याला डिमोल्ड करायचं आहे. तर बघू शकता इझिली डिमोल्ड झाला आहे. जर तो छान असा खालपर्यंत शिजला गेला असेल तर तो भांड्याला चिकटत नाही आणि इझिली डिमोल्ड होतो. आणि तुम्ही बघू शकता त्याला जाळी किती छान तयार झालेली आहे. एकदम असा सॉफ्ट स्पॉन्जी आपला हा ढोकळा तयार झाला आहे. तर मी याला आता कट करून घेते. तुम्हाला जसा ढोकळ्याचा पीस लहान मोठा हवा आहे तसं याला तुम्ही कट करून घेऊ शकता. ढोकळा कट करताना जो दाताचा म्हणजे धारेदार असा असतो कात्र्यावाला चाकू, त्याने कट करायचं नाही तर त्याचे क्रम्स खूप प्रमाणात निघतात, कारण हा खूप सॉफ्ट असतो. त्यामुळे चाकू आहे तो पाठीपुढे करत आपल्याला याची कट काढून घ्यायचे आहेत. तर मी इथे चौकोनी अशी कट करून घेतलेले आहेत आणि कट करून घेतल्यानंतरच आपल्याला याच्यावरती फोडणी ओतायची आहे. म्हणजे आपण जी फोडणी याच्यामध्ये ओततो ती प्रत्येक पीसच्या शेवटपर्यंत एंडपर्यंत जाते, म्हणून आधी आपल्याला कट देऊन घ्यायचे आहेत आणि मग आपल्याला याच्यावरती फोडणी ओतायची आहे. तर फोडणीतली बऱ्यापैकी साखर आहे ती विरघळली होती, छान अशी विरघळू द्यायची आणि मग आपल्याला याच्यावरती फोडणी ओतायची आहे. फोडणी ओतायच्या आधी मी एकदा तुम्हाला पुन्हा एकदा त्याचा स्पॉन्ज दाखवते, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल किती तो जाळीदार तयार झालेला आहे. त्याला कितीही दाबलं तरी पुन्हा तो आपला आकार घेतो, एवढा छान असा जाळीदार आणि स्पॉन्जी आपला हा ढोकळा तयार झालेला आहे. एकनी एक टीप लक्षात ठेवून तुम्ही केलात तरी तुमचाही असाच ढोकळा तयार होईल, हे मात्र नक्की. तर आता मी याच्यावरती फोडणी आहे ती छान अशी पसरवून ओतते, म्हणजे आपल्या घशामध्ये तो अडकत नाही आणि खातानाही चविष्ट लागतो. तर सगळी फोडणी छान स्प्रेड करून घेतल्यानंतर याच्यावरती गार्निशिंगसाठी बारीक चिरलेली कोथिंबीर मी घातलेली आहे आणि जे ओलं खोबरं असतं ते किसून घातलेलं आहे. ते पूर्णपणे ऑप्शनल असतं, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याला घालू शकता, अदरवाईज नाही घातलं तरी चालेल आणि तुम्ही याला सर्व करू शकता. तर जी आपण चटपटीत अशी चटणी केली होती त्याच्याबरोबर मी याला सर्व केलेला आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. घरी ट्राय करा.
आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि अशाच व्हिडिओसोबत पुन्हा भेटू. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.